बॉल. हा.
ह्या सगळा घे.
आणि गावकर असा माझ्याकडे.
गावकार घे. नको.
तर बाहेर तू चलाचो नाही.
नाही चलाचो होईल.
हयलोच खयलो कोणतो सांगतो.
हुयसरच असा गावकार.
हा, म्हणजे तुझ्या तुझ्या घोवाक घेऊ गयो.
एकाच घे. हो घे.
म्हणजे घरातल्या घरात राहत ना सगळा.
सगळा असा तुका खंय भायर फिराक नको असा.
हा, मग पुढे होय होय. मग आणखी आणखी काय भया?
ह्या सगळा घे.
हा.
आणि जैसर पाणी व्हावता थंयसर डाये सायटी व्हरान सोड.
हा. आणि पाणी नसला तर आवशी मार्ग पाणी असला तर उजव्या साठी आणि नाही नसलं तर डाव्या साठी.
उजवे सायटीक सोड. हा. हा. पण या काम करती या पुढे जाऊ नको सोडताना.
बरं आई, किती तुमका हाडूचा?
गावकार पुढे जातलो.
हा हा हा.
या पुढे गेलं तर तुका त्रास असा ह्यो.
होय होय, बरोबर.
ह्या तुझ्या मागसून सगळा येतो.
तुम्ही काय करताना तर माका कळता कामा नये. याच्यासाठी मी आई जाणार नाही पुढे, पण मग इतक्यात भागला काय?
नाही भागाचा.
मग आई मार्ग दी आणखी.
ह्याच्यापेक्षा मोठो मार्ग असा.
खूप लांब सांगतोय तर दोन कोंबे हाडूक गेले पण तो पडले ते हजाराक पडले.
दोन कोंबे होई. त्याच्यावर जाऊ नको, देव विचारच पडता.
दोन कोंबे हाडूक गेले तर एका कोंब्याचे पैसेच खरे पडले. ऐकलं? आणि त्याच्यामुळे माझा कपाळ आता नाचला, खूप घातलंय मण्यावर सगळ्यांच्या कोंबडे. आता काय करू मावशी, मार्ग दी.
कोंबे नाही
नाही आता ह्याला आणि त्यांच्याकडले हाडूचे तर काल खूप जणांनी घेतले, ते काय करू त्यांच्या घराकडे जा घोरा.
म्हणजे एक कोंबो घे आणि एक तलाक घे. तलगाय भरपूर घेतलेली असं.
कोंबो एकच असा तो सांग माका तलाक किती आहे आतापर्यंत. माका सांग खंयच्या देवस्थेक तलाक लागला तर माका पटवून जाई मार्ग दी.
मार्ग देतोय तलाक कित्या.
हा.
ही कूड कुदान कुदान हैराण जाता.
अरे माझ्या बाबा,
कुडीक रसो खाय सारखो दिसतलो.
अरे बाबा, म्हणजे पुडी रसो होय म्हणून तलाक होया.
हो.
अरे तू रसो खा, पण आजूबाजू घराच्या जागा मा
पाणी भरपूर व्हावता.
हा, मग ती जागा बघ आणि रसो खा.
हा.
ऐकलं? मी काय म्हणतो आता ह्या तुझा झाला आणखी असा कुवाळो काय करू?
इतक्या करून नाही भागाचा. हो, एक कुवाळो घे. तीन वेळा घराभोवती फिरय.
हा
दारावर बांध, तुझ्या कपाळाक आपटा होय असो.
हा, माझ्या कपाळा का मी बरा होय.
कसा भायला जा आता भुतू येवचा आणि तिया काय बाहेर जायचं नाही.
हा हा हा.
एकदाच सगळा सोक्ष मोक्षक लागता.
होय होय. मी हा कित्याक भांडतलं की?
आणि तिया कोणावर भांडलेलं भांडलेलं तिया. हा ह्या भांडा विंडान आता सोड आता सगळा.
पण माझ्या भांडणात आता काय तुझ्याशी काय संबंध माका सांग, मी तुका विचारलंय का?
आता तू माका विचारूक नाही, पण ह्या निर्गतीक लागा होय ह्या सगळा देवाक दिसता.
निर्गती घे आता. हे बघ आता गरम वाढलो जो तो आता
आता सगळा ह्या देवाक दिसता म्हणून देवान तुका सगळा ह्या सांगलेला.
देवाचा नको ह्या कुडीक माका माहिती आहे काय काय माहिती आणि काय काय रोग असत ते. तेव्हा माका तू आता याकच माका सांग, ही भांडणं आता ह्यो गरम वाढलो जो तो एकापेक्षा एक ह्या करीत होतले, तेव्हा आता त्या भांडणात
आता कसा वयाच्या मर्दान ती आता म्हातारी असत जात ते दिवस ढकल आणि कसा.
मी काय एक नाही काय गरज नाही, इतक्या पडाक मराक नाही. घो मेल्या बाजू इतके दिवस झाले तर टकली जामूक नाही. आता समजा माझ्या जातात दिवस लागले, ती माका सांगा नको, तू फक्त विचारलेल्या प्रश्नाची उत्तर दी माका.
आता कोणत्या किलेसाक जाऊ नको. ह्या देवाक दिसता आता सांगता देव.
तू आता दिसता तर तुझा कळला चालगाव असून माका काय जास्त ह्याका उभ्या का इतकी हिंमत हा तर ह्याच्यावर काय हाता बघ.
लेकरा पुढे ये. लेकरा पुढे माझी पाणी दे.
जा पुढे.
माझो पाय ठे लेकरा नऱ्या. मार रे काठी.
चल!
अरे अगो आता सर्वात कसा फसायलो.
अरे ओम.
अगो सर्वात माका झकावून गेलो. गेलो का गेलो? अगो माका तरी गावती.
याला.